यूट्यूबवरील एका व्ह्युअरने मला कमेंट्समध्ये एक प्रश्न विचारला की महिलांना फेसबुकवर Friend Request पाठवणे अपराध आहे का? असा प्रश्न विचारणे गैर नाही, पण अनोळखी महिलांना विनाकारण वारंवार Friend Request पाठवून त्यांना त्रास देणे यातून नैतिकतेचे अधपतन दिसून येते. नमस्कार, मी Vikram Parbhane. आज आपण पुरुषांनी महिलांना फेसबुकवर Friend Request पाठवणे अपराध आहे का याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. जर एखाद्या पुरुषाने एखाद्या महिलेला पहिल्यांदा फेसबुकवर किंवा इतर सोशल साईट्सवर Friend Request पाठवली तर तो अपराध होत नाही. परंतु जेव्हा पुरुषाने पहिल्यांदा Friend Request पाठवली आणि त्या महिलेने त्याबद्दल अनास्था दाखवली किंवा इच्छा नसल्याचे स्पष्टपणे दर्शवले, तिने त्या पुरुषाची Friend Request delete केली आणि त्याची Friend Request स्वीकारण्यास नकार दिला, त्यानंतर त्याच पुरुषाने त्या महिलेला पुन्हा Friend Request पाठवली, तर मग येथे ही गोष्ट लक्षात घ्या की एखाद्या महिलेने इच्छा नसल्याचे दाखवल्यानंतर त्या महिलेला वारंवार Friend Request पाठवणे हा गुन्हा मानला जातो. याचा अर्थ जर त्या महिलेने एखाद्या पुरुषाने पाठवलेली Friend Request delete केली असेल तर तिने अतिशय स्पष्टपणे तिची अनास्था दाखवली आहे. त्या महिलेला पुन्हा पुन्हा Friend Request पाठवल्यास भारतीय दंडविधानाच्या कलम 354 ड नुसार अपराध होतो. कलम 354 ड हे महिलांचा चोरून पाठलाग करणे या अपराधाची व्याख्या आणि शिक्षा याबद्दल आहे. भारतीय दंडविधानाचे कलम 354 ड नुसार जो कोणताही पुरुष एखाद्या स्त्रीचा चोरून पाठलाग करेल आणि स्त्रीने परस्पर जवळीक साधावी म्हणून त्या स्त्रीने इच्छा नसल्याचे स्पष्टपणे दर्शवले असूनही वारंवार तिच्याजवळ जाईल किंवा जवळ जाण्याचा प्रयत्न करील किंवा त्या स्त्रीच्या इंटरनेट, ईमेल किंवा इतर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक साधनाच्या वापरावर बारीक लक्ष ठेवील, तो चोरून पाठलाग करण्याचा अपराध करतो असे मानले जाईल. या कलमाचा एकत्रितपणे अन्वयार्थ लावला तर तुम्हाला हे स्पष्टपणे समजले असेल की पुरुष एखाद्या महिलेला एकदाच Friend Request पाठवू शकतो, पण पहिल्यांदा पाठवलेल्या फ्रेंड रिक्वेस्टला त्या महिलेने अनास्था दाखवली किंवा इच्छा नसल्याचे स्पष्टपणे दर्शवले तर पुरुष त्या महिलेला पुन्हा पुन्हा Friend Request पाठवू शकत नाही. महिलेला पुन्हा पुन्हा Friend Request पाठवणे या कलमाखाली अपराध होतो. समजा त्या महिलेने एखाद्या पुरुषाचे अकाउंट ब्लॉक केले आणि त्या पुरुषाने दुसरे अकाउंट तयार केले आणि नंतर त्या महिलेला Friend Request पाठवली तर तो देखील 354 ड नुसार चोरून पाठलाग करण्याचा म्हणजेच स्टॉकिंगचा गुन्हा मानला जाईल.
दिल्लीतील निर्भया प्रकरणानंतर महिलांवरील लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यासाठी शिक्षा वाढवण्यासाठी आणि फौजदारी न्यायप्रणालीला जलद बनवण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली होती. 23 डिसेंबर 2013 रोजी स्थापन करण्यात आलेल्या या समितीमध्ये न्यायमूर्ती जे. एस. वर्मा, न्यायमूर्ती लीला सेठ आणि ज्येष्ठ वकील गोपाल सुब्रमण्यम यांचा समावेश होता. या समितीने फौजदारी कायद्याअंतर्गत ज्या सुधारणा सुचवल्या त्यातच 354 ड अंतर्गत चोरून पाठलाग करणे हा गुन्हा म्हणून सादर केला होता. येथे हे लक्षात घ्या की 354 ड हा दखलपात्र गुन्हा आहे. दखलपात्र गुन्हा असल्याने पोलीस गुन्हा दाखल झाल्यानंतर लगेच न्यायालयाच्या परवानगीशिवाय गुन्हेगाराला अटक करू शकतात आणि त्यानंतर तपास सुरू होतो. अगोदर अटक, मग तपास. आता आपण यासाठी शिक्षेची काय तरतूद आहे ते पाहूया. कलम 354 ड नुसार जो कोणी चोरून पाठलाग करण्याचा अपराध करील त्याला पहिल्यांदा दोषी ठरल्यावर 3 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा होईल आणि तो दंडासही पात्र ठरेल. आणि दुसऱ्यांदा जर दोषी ठरला तर त्याला 5 वर्षापर्यंत असू शकेल अशी कोणत्याही एका वर्णनाच्या कारावासाची शिक्षा होईल आणि तसेच तो दंडासही पात्र ठरेल. बसल्या बसल्या सोशल मीडियावरील रिक्वेस्ट पाठवण्याचा रंजक खेळ तुम्हाला 5 वर्षाच्या तुरुंगवासाचा आनंद देऊ शकतो. पर्याय तुमच्या हातात आहे. आपण सर्वजण या महाराष्ट्रातील मराठी जन आहोत. आपल्याला विचारांचा खूप मोठा वारसा लाभला आहे. स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी म्हणवतो. येथे सांगावयास खेद वाटतो की आपण या महापुरुषांचा चरण स्पर्श करतो, मात्र त्यांच्या विचारांचे आचरण करत नाही. महापुरुषांच्या नावाने घोषणा देताना अंगात उत्साह संचारतो, मग महिलांवर अत्याचार करताना ही माणसं राक्षसासारखी का बरं वागत असतील? जेव्हा उन्माद डोक्यात जातो आणि विचार हवेत उडतात तेव्हा असेच होणार. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, महाराणा प्रताप हे महापुरुष त्यावेळी जेवढे प्रासंगिक होते तेवढेच ते आजही आहेत. या महापुरुषांची आपल्या समाजव्यवस्थेला आज खूप गरज आहे आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या हृदयात वसलेल्या, रोमारोमात भिनलेल्या या सर्व महापुरुषांना आज जागवण्याची गरज आहे. तुमच्यातल्या महापुरुषांना जागवा. असे झाले तर हा भारत या विश्वाचे नेतृत्व करेल. मित्रांनो, आज येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. नमस्कार.